उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत आणि बऱ्याचशा स्त्रिया माहेर जातात उन्हाळ्यामध्ये, कारण असं आपल्याला जायला भेटत नाही. उन्हाळ्यामध्ये लेकरांना सुट्ट्या लागतात म्हणून आपण उन्हाळ्यामध्ये जास्त जातो आणि जास्त दिवससुद्धा राहतो. तर काय होतं, आपल्या घरातलं जे किराणा सामान आहे त्याला आळ्या जाळ्या लागतात, ते कसं स्टोअर करून ठेवायचा आणि घरच्यांसाठी महिनाभराचा खाऊ काय बनवून ठेवायचा हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि यामुळे आपले पैसे देखील वाचतील आणि आपलं नुकसान देखील कमी होईल. श्री स्वामी समर्थ मैत्रिणी, जास्त वेळ नाही घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर तुम्ही बघत असाल की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नाहीये, तर आज दोन जण नवीन कोण आहेत व्हिडिओमध्ये हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर ही माझी मम्मी आहे, आई आहे माझी ही, आणि दुसरी जी दिसत आहे ती माझी आजी आहे. तर याचं कारण असं की जास्त घरचे तर कधी येत नाही, जेव्हा आजारी वगैरे असेल तेव्हाच घरचे येतात. असे सहसा घरचे माझ्या घरचे सासरी वगैरे येत नाहीत, कारण की तुम्हाला माहिती आहे की आपल्या माहेरच्यांना जास्त मुलीच्या सासरी जायला काही आवडत नाही, पण जेव्हा संकटं येतात तेव्हा मात्र तेच आपल्यासोबत असतात. तर तुम्ही म्हणत असाल की जसं मी तुम्हाला खाऊचं बोलले, तर मी एका महिन्यासाठी माहेरी जात आहे आरामासाठी आणि उद्या जायचं आहे आम्हाला, त्यामुळे आज आम्ही ही सगळी तयारी करून ठेवतोय. तर मी फक्त व्हिडिओ काढत आहे आणि हाच दिवस म्हणजे हा दिवस होता की आत्ताच मला थोडंसं व्यवस्थित उभा वगैरे राहायला येत आहे म्हणून मी व्हिडिओ काढायला सुरुवात केली आहे. आणि मम्मी इकडे, आई इकडे भात वगैरे लावत आहे, कारण की ती एवढी फास्ट जेवण बनवते, अर्ध्या तासामध्ये कितीही लोकं असतील तर ती पटापट जेवण बनवून तयार करते. तर इकडे तिची तयारी चालू आहे आणि त्याचबरोबर ती गुलाबजामुन देखील बनवत आहे. तर तुम्ही म्हणत असाल की एवढं कशासाठी, जसं मी तुम्हाला म्हटले गुलाबजामुन चिवडा वगैरे, तर मी माहेरी जाते त्यामुळे हे सगळं बनवत आहोत, कारण की नवरा एकटाच घरी असतात आणि बाहेरचं खाऊन त्यांना खूप ॲसिडिटी होती, म्हणून मी आई म्हटले की आपण त्यांना काहीतरी बनवून ठेवूयात, म्हणजे जास्त बाहेरचंही मागवावं लागणार नाही त्यांना आणि ॲसिडिटी देखील जास्त होणार नाही. तर इकडे पाक ती बनवत आहे आणि आई तिकडे दुसरी तयारी करत आहे, जसं की झाडू वगैरे किंवा भाजी वगैरे साफ करून देणं वगैरे. आणि खूप दिवसानंतर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. तर आई ही माझी आजी आहे आणि जसं की साफसफाई वगैरे ती खूप स्ट्रिक्ट होती अगोदर, साफसफाई वगैरे तिला खूप अशी पाहिजे असते, घाणपणा तिला अजिबात आवडत नाही. आणि तिच्याकडूनच मी सगळी स्वच्छता, हे ज्या काही छोट्या छोट्या टिप्स वगैरे आहेत मी तिच्याकडून शिकले आहे, कारण की तिच्याकडेच मी वाढलेली आहे म्हणून बऱ्याचशा गोष्टी मी तिच्याकडूनच शिकलेली आहे. तिला कळलं की मी व्हिडिओ काढते, लगेच तिने पदर घेतला. ही शेवटची पिढी आहे ती की पदर डोक्यावरून खाली जास्त पडू देत नाही, काही असेल तर लगेच पदर डोक्यावरती घेते. तर झाडू वगैरे मारून ती घेत आहे आता. सगळीकडून ती असं झाडू मार एकदम असतं ना, झाडून पुसून घेणं हे तिला खूप आवडतं, जरा पण अजिबात ती धूळ दिसू देत नाही. आणि जास्त ॲक्च्युली जेव्हा मी आजारी असते किंवा जास्त मी तिकडे जाते, पण ह्यावेळेस असं होतं की मला इथले डॉक्टर चांगले भेटले आणि यांच्याकडे मला ट्रीटमेंट घ्यायची होती, जसं की सलाईन वगैरे लावून वगैरे, म्हणून मी इथेच त्यांना बोलवून घेतलं, नाही तर सहसा मीच तिकडे जात असते.
आणि ते पाक देखील आपला होत आहे, त्यामध्ये आता वेलची वगैरे टाकून घेत आहे मम्मी. आणि इकडे आज चिकन बनवायचं आहे, इकडे चिकनची पण तयारी चालू आहे. 4 वर्षामध्ये पहिल्यांदाच अशी टाईम येते की माझी आई माझ्याकडे 8 दिवस राहते, नाही तर सहसा ती येत पण नाही आमच्या घरी आणि काहीच नाही. मिस्टर खूपदा तिला बोलवतात पण ती नाही येत, दोघी पण नाही येत. फक्त दुःखात म्हणाल तर माझी आई आणि माझे माहेरचे सोबत असतात आणि नवरा. त्यांना नेहमी मिस्टर बोलतात कधी रिलॅक्समध्ये पण तुम्ही येत जा, पण ते नाही येत. कारण की असं आपण समाजामध्ये बघतो की मुलीच्या माहेरकडचे आले की सासरकडचे नाकं तोंड वाकडे होतात, पण असा काही प्रश्न आमच्या इथे येत नाही, कारण की आम्ही दोघेच असतो त्यामुळे. आणि मिस्टर पण त्यांना बोलतात तरी पण ते येत नाहीत. तुमच्याकडे असंच होतं का, माहेरचे आले की घरचे नाकं तोंडे वाकडे करतात? नक्की कमेंटद्वारे कळवा. पीठ वगैरे मम्मीने अगोदरच भिजवून ठेवलं आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आणि व्हिडिओ घेत होते म्हणून त्यांना थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं, कारण की सवय नाही आहे त्यामुळे. आणि ती मम्मी गुलाबजामुन फ्राय वगैरे करून घेत आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की मला काय झालं, मी तर चांगलं दिसते, पण ज्याचं दुःख त्यालाच माहिती असतं. थोडा विकनेस वगैरे आहे, ताप वगैरे आहे, त्यामुळे मी काही करत नाही आहे. आणि आजचा दिवस आहे जे की मला इथे थोडंसं बरं वाटत आहे म्हणून मी व्हिडिओ करायला घेतला आहे. अंडी खूप सारी आणून ठेवलीत मिस्टरांनी, तिला धुवून वगैरे ठेवलं आहे. अशीच अंडी आम्ही फ्रीजमध्ये ठेवत नाही, धुवून वगैरे ठेवतो. आणि इकडे चिकनचा मसाला भाजला देखील आहे आणि वाटत देखील आहे. ते आता तिकडे भात होत आहे आणि गुलाबजामुन देखील इथे अर्धे झालेले आहेत. गुलाबजामुन यासाठी बनवते कारण की माझ्या मिस्टरांना गोड खायला आवडतं आणि मी गेल्यानंतर स्वयंपाकघरामध्ये राहणार नाही, चिवडा वगैरे राहील. त्याचबरोबर मग गुलाबजामुन देखील त्यांना जेवल्यानंतर काहीतरी गोड असावं म्हणून हे गोड त्यासाठी बनवत आहे. आणि गुलाबजामुन त्यांना देखील फार आवडतात. आणि आमच्या इकडे अचानक लाईट गेली, इथे काम चालू आहे आणि लाईट देखील गेलेली आहे. आणि दोघीजणी जेव्हा स्वयंपाक मिळून बनवतात तेव्हा खूप लवकर स्वयंपाक होतो. हो, त्यांना सुधरत नाही आहे माझ्या इथे, कारण की काय कुठे ठेवलं हे आपल्यालाच माहिती असतं, आपल्या घरच्यांना थोडी ना माहिती आहे. जे आपल्याकडे पाहुणे येतात तरीही त्या खूप ॲडजस्ट करत करत म्हणजे गोष्टी करत आहेत आणि पटापटा आवरत देखील आहेत, कारण की अजून बरेचसे काम बाकी आहेत. आणि असं जर केलं आपण असे काही पदार्थ आपण जर बनवून ठेवले तर जसं की असतं ना, म्हणजे घरच्यांनाही देखील बाहेरचं जास्त मागावं लागणार नाही आणि आपला पैसा देखील इथे वाचतो. आणि तिकडे भात देखील झाला आहे आणि भाजी देखील इथे लावली आहे मम्मीने आता. आणि ह्या साईडला कढई तुम्हाला दिसते, तर त्यामध्ये फ्राय मसाला वगैरे फ्राय करायला टाकलेला आहे वाटतं. आणि आजी इकडे भांडे वगैरे घासत आहे. आणि तेवढ्यात आमचं किराणा सामान मी मागून ठेवलं होतं, कारण की जर मिस्टरांना काही लागलं तर त्यासाठी. मुरमुऱ्याचं पॅकेट नव्हतं, मुरमुऱ्याचं पॅकेट देखील मागवलं. त्यांना जर कधी भेळ वगैरे खायची असेल तर त्यात मग चिवड्यामध्ये जास्त एक्स्ट्रा मुरमुरे टाकून ते खाऊ शकतात. नारळ पाणी वगैरे आम्ही हे स्वस्त भेटतं ऑनलाईन, ते बिग बास्केटमधून, तिथूनच मागवलं. आणि ते जे दादा डिलिव्हरीवाले होते त्यांच्या हाताला लागलं होतं काहीतरी, तेच मिस्टर त्यांना विचारत होते स्प्रे वगैरे देऊ का, ते बोलले नाही मी स्प्रे वगैरे मारला आहे.
लागलं का जास्त?
तर बघा इथे किराणा सामान वगैरे आम्ही इथं ठेवत आहोत. ऑइल वगैरे मागवून ठेवलं आहे, कारण की त्यांना नंतर काही करायचं असेल तर कमी पडायला नको, शक्यतो ते करणार नाहीत. आणि ही पहिलीच वेळ होती की मी एवढं मोठं सामान उचललं आहे आणि मी देखील त्यांना मदत करत आहे कामात, कारण की बसून मला देखील आवडत नाही, बोर होतं बसून, काम असेल तर काही वाटत नाही. एक 53 रुपीजमध्ये आम्हाला हे 2 नारळ पाणी भेटले होते म्हणून ऑनलाईनच मागवून घेतले. आणि इथे जेवण देखील तयार झालेलं आहे, ताट आम्ही वाढून घेत आहोत. आणि भाजी मम्मीने एवढी मस्त बनवली होती ना, खूप छान. माझी आई, आजी, आई, मामी, इव्हन मी सुद्धा त्यांच्याकडून सगळ्यांकडून शिकले आहे. जेवण खूप टेस्टी असतं आमच्या घरचं, त्यामध्ये आईचं प्रेम असतं की काय माहीत नाही, पण प्रत्येक भाजी आणि चपात्या म्हणाल तर एवढ्या सॉफ्ट आणि एवढ्या मस्त असतात ना, आणि एकदम पतल्या असतात आणि खूप छान टेस्टी देखील असतात. तर पटपट इथे स्वयंपाक देखील करून घेतला आहे आणि सोबत आम्ही जेवायला देखील बसलो आहोत. माझ्या अवताराला इग्नोर करा तुम्ही, कारण की तब्येत ठीक नसल्यामुळे माझा अवतार हा तुम्हाला असा दिसेल. आई हसते, आई म्हणत असेल की काय ही पोरगी व्हिडिओज काढत असते नुसते सारखी सारखी, कारण त्यांना सवय नाही. आणि हां, माझ्याकडे काही गोष्टी होत्या एक्स्ट्राच्या, जसं की धणे पावडर, मिरची पावडर, हळद, रवा, शेंगदाणे वगैरे. ह्या गोष्टींना लगेच आळ्या जाळ्या लागतात. आपण माहेरी जास्त दिवस राहतो, मला माहेरी जास्त 1 महिनाभर राहायचं आहे, त्यामुळे मी ह्या गोष्टींना फ्रीजमध्ये ठेवल्या आहेत. फ्रीजमध्ये कितीही दिवस जर तुम्ही स्टोअर करून ठेवल्या तर त्याला अजिबात आळी किंवा जाळी लागणार नाही. तर तुम्ही ह्या गोष्टी जे काही असेल ते फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. चिंच देखील मी 2 वर्षापासून वापरत आहे, फ्रीजमध्ये ठेवून मी ती वापरत आहे. हळद वगैरे सगळे मसाले, रवा वगैरे आणि गुलाबजामुनचं एक पॅकेट उरलं होतं ते सुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे. आणि याच्यामध्ये फ्रोझन केलेले मटर वगैरे आहेत, पनीर वगैरे मी स्टोअर करून ठेवते. फ्रीजरमध्ये ठेवलं की खराब होत नाही. आणि इथे बघा किचन वगैरे सगळं क्लीन करून ठेवलं आहे आजीने, भांडे वगैरे सगळे घासून ठेवले आहेत. कढई दिसत असेल तुम्हाला तर त्यामध्ये तेल आहे, त्यामुळे ती तशीच झाकून ठेवली आहे. आणि हा दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे. तर आईलाही ते झाडाला पाणी वगैरे टाकणं, झाडं वगैरे लावणं, कारण की आमच्या गावी खूप सारे झाडं ती लावायची, आत्ता सध्या नाही आहेत कारण की आता आम्ही गावी नाही राहत, त्यामुळे 2 मोठ्या मोठ्या चिंचा आहेत त्याच आहेत फक्त आता. तर आईला झाडाला पाणी वगैरे टाकणं, साफसफाई करणं खूप खूप आवडतं. अजिबात तिला घाण वगैरे अशी आवडत नाही. आणि पाणी यासाठी जास्तीत जास्त टाकतात कारण की नंतर माहिती नाही मिस्टरांना टाईम भेटेल की नाही झाडांना पाणी टाकायला आणि झाडं सुकतील, त्यासाठी इथे हे टाकत आहोत. बकेटमध्ये पाणी ठेवून त्याचं सुतळ वगैरे टाकणं ते करायचं होतं, पण नंतर मात्र ते विसरून गेलो आम्ही, कारण की जरा याच्यामध्येच वातावरण जरा घरचं हे आहे, टेन्शनमधलं आहे त्यामुळे.
तर इथे आई पाणी वगैरे टाकत आहे. सगळ्या झाडांना ती पाणी टाकेल, एकही झाड असं ठेवणार नाही. आणि माझ्या आजीचं वय आहे 70, तरीही ती एवढं काम अजून ती करत आहे. साफसफाई म्हणा, स्वयंपाक वगैरे म्हणा, ती सगळं करते. गावी असताना ती 4 वाजता उठायची आणि आत्ता मुंबईला देखील आहे तरी ती लवकरच उठते आणि बरीचशी सगळी कामं ती म्हणाल तरी ती करते. असं नाही तिचं ही झोपली म्हणून आपण कशाला करायचं वगैरे वगैरे, ती काम करते, ती कुणाची वाट बघत नाही. ती म्हणते काम प्यारं असतं, माणूस प्यारं नसतं. तर हे वाक्य तुम्ही लक्षात ठेवा, खरंच काम प्यारं असतं. आणि तुम्हाला जर खरं वाटत असेल हे वाक्य तर नक्की मला कमेंटद्वारे कळवा. जेव्हा आपण पाहुण्यांच्या घरी देखील गेलो तर ती अशी बसत नाही, काही ना काहीतरी त्यांना मदत करू लागते. तर ही वाक्य आम्हाला सुद्धा देखील लक्षात आहे की काम प्यारं असतं, माणूस प्यारं नसतं. आणि खरंच आहे हे तरी मला तरी असं वाटतं. आणि जेव्हा तिला समजतं मी व्हिडिओ काढते तेव्हा ती लगेच पदर डोक्यावर वगैरे घेते. आणि ही झाडं अशी आहेत त्यांना पाणी कमी जरी टाकलं तरी चालतं, म्हणजे जास्त दिवस नाही टाकलं तरी चालतं, ते हिरवेगार राहतात. पण माहीत नाही मिस्टरांनंतर कधी वेळ भेटेल कधी नाही, ते कधी टाकतील, म्हणून सगळी तयारी अगोदरच आम्ही करत आहोत. आणि हे इकडे बनत आहेत खारे शंकरपाळे, नमकीन शंकरपाळे, चहासोबत वगैरे मस्त लागतात. आणि मिस्टरांना चहासोबत काही ना काहीतरी खायला पाहिजे असतं, त्यामुळे हे शंकरपाळे देखील इथे आम्ही करून ठेवत आहोत, नमकीन शंकरपाळे. तर इथे मम्मी हे करत आहे, बाकीचे काम तिकडे आई करत आहे. आणि याचा आवाज बघत असाल तुम्ही, एकदम मस्त कुरकुरीत असे ते झालेले आहेत. बघा सहज महिनाभर त्यांना हे पुरून जातील शंकरपाळे असे केले आहेत. म्हणजे चहाचं काय ब्रेकफास्टचं त्यांचं टेन्शन राहणार नाही. तुम्ही देखील माहेरी जात असाल तर अशी तयारी करून जा, म्हणजे आपल्या घरच्यांची धावपळ नाही होत, खाण्यापिण्याची परेशानी नाही होत, उपाशी पोटी त्यांना राहावं नाही लागत आणि जास्त बाहेरून मागावं नाही लागत. आणि इथे चिवडा देखील झालेला आहे, फोडणी त्याला टाकायची बाकी आहे फक्त. तर महिनाभर चिवडा हा त्यांना सहज जाईल. त्यांना भेळ वगैरे खूप आवडते, तर एखादा कांदा वगैरे कापून ते खाऊ शकतात. म्हणजे इथेच त्यांचं लंच टाईम वगैरे म्हणाल तर त्यांना कामं येईल, किंवा डिनरला अचानक त्यांना भूक वगैरे लागेल तर त्यांना हे कामं येईल. इथे चिवडा देखील झालेला आहे. सुधरत नाही आहे त्यांना माझ्या घरामध्ये, तरी पण ते करत आहे. त्यांना मी सांगते इथे इथे हे आहे वगैरे वगैरे. आणि मी काहीच काम नाही केले बरेचसे दिवस झालं, सगळं आई आणि आजीच करत आहे. आणि बघा ही निगोती ही मी आईकडून शिकली आहे. आणि आत्ताच नाही कोथिंबीर साफ वगैरे करून ठेवणं, जेव्हा गावी खूप वर्षांपूर्वी देखील आमच्याकडे फ्रीज नव्हतं तेव्हापासून आम्ही ह्या गोष्टी करत आहोत. जेव्हा मी खूप लहान होते तेव्हापासून. आणि अगोदर गावी फ्रीज वगैरे तर काही नव्हतंच. तर बघा इथे सगळं शंकरपाळी, गुलाबजामुन बघून तयार झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. चला पुन्हा एकदा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत नवीन.